बंदीगृहात दुपारी बारा ते दोन या वेळेत सगळे वरचे अधिकारी घरी जातात. त्यामुळे या वेळेत बंदीवान, तांडेल, वॉर्डर हे सगळेच कोणी लक्ष देणारे नसल्याने आरामात पसरलेले असतात. अशाच एका दुपारी सगळ्यांचा डोळा चुकवून जोसेफ धावत धावतच बंदीपालाच्या घरी आला आणि म्हणाला की आत्ताच्या आत्ता तुम्ही आलात तर पुराव्यासहित तुम्हाला तांडेलाला पकडता येईल. रफिउद्दीनने सोन्याची गिनी तांडेलाला दिली आहे आणि तांडेलाने ती त्याच्या कुडत्याच्या खालच्या पट्टीला असलेल्या चोर खिशात घालून ती शिवून ठेवली आहे. एवढेच नाही तर रफिउद्दीनने सुद्धा त्याच्या अंगावर कुठेतरी अजून काही गिन्या लपवून ठेवल्या आहेत. तसेच तांडेलाने आणून दिलेली तंबाखू आणि अफू त्या दोघांनी सध्या सरसूच्या पोत्यात तात्पुरती कोंबून ठेवून ते दोघे छपरीच्या मागच्या बाजूला डुलक्या घेत पडले आहेत. एवढे सांगून जोसेफ तिथून निघाला आणि कोणाला संशय येऊ नये म्हणून पुन्हा स्वतःचे काम करू लागला. जोसेफ जाताच बंदीपालाने जमादाराला बरोबर घेतले आणि अचानक छपरीच्या मागच्या बाजूला जिथे तांडेल आणि रफिउद्दीन डुलक्या घेत होते तिथे नेहमीच्या मार्गाने न जाता दुसऱ्या मार्गाने जाऊन पोहोचले. बंदीपालला असे अचानक आलेले बघून तांडेलाची बोबडीच वळली. रफिउद्दीनच्या जागी दुसराच कोणीतरी घाणा फिरवत आहे हे बघून बंदीपाल भडकला. त्याने तांडेलला तुझ्याकडे कुठली नियमाविरुद्ध वस्तू आहे का ते विचारले. तांडेल रडकुंडीला आला. त्याचे पाय लटपट कापू लागले. बंदीपालच्या सांगण्यावरून जमादारने तांडेलच्या कुडत्याची खालची पट्टी फाडली तशी एक सोन्याची गिणी खाली पडली. हे सगळे सुरू असताना रफिउद्दीन मागच्या मागे पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना दोन तीन वॉर्डरनी त्याला पकडून ठेवले. पण यामुळे रफिउद्दीन घाबरून गेला नाही. उलट त्याच्यातली हिंस्त्र प्रवृत्ती जागी झाली. तो सर्कशीतल्या बिथरलेल्या वाघासारखा गुरगुरू लागला. वॉर्डरचे हात झटकू लागला. बंदीपालाने त्याची सुद्धा झडती घ्यायला सांगितली. जमादार झडती घेण्यासाठी जवळ येणार इतक्यात रफिउद्दीनने पोटाच्या इथे लपवलेले काहीतरी हातात घेऊन हात मागे नेला. ते पाहून जमादार बंदीपालाला सांगू लागला, रफिउद्दीनचा हात पकडा, त्याच्या हातात गिन्या आहेत. हे ऐकून जमादार वॉर्डर हात पकडणार इतक्यात रफिउद्दीनने घाईघाईने बंदीपालाकडे पाठमोरा होऊन हातातले काहीतरी तोंडात टाकले. ते पाहून याने गिन्या तोंडात टाकल्या असे जमादार वॉर्डर ओरडू लागले. बंदीपालाने रफिउद्दीनला तोंड उघडायला सांगितले. जमादाराच्या हाताला एक दोन वेळा हिसडून मान खालीवर केल्यानंतर रफिउद्दीनने तोंड उघडून दाखवले आणि म्हणाला की या लोकांचं ऐकून मला का छळत आहात? बघा, माझ्या तोंडात काहीच नाहीये. काही असते तर मला असे स्पष्ट बोलता आले असते का? बंदीपालाने रफिउद्दीनला जबडा नीट उघडायला लावला, जीभ वर खाली घ्यायला लावली, पण त्याला काही कुठे गिन्या दिसल्या नाहीत. बंदीपालाने जमादाराकडे पाहिले तेव्हा ओशाळलेला जमादार म्हणाला की त्याने खरेच पाहिले होते, त्याच्या तोंडात नक्कीच काहीतरी होते.
हे ऐकून रफिउद्दीन जमादाराला शिव्या देऊ लागला. बंदीपालाने शिपायांना रफिउद्दीनला बेड्या घालून पकडून ठेवायला सांगितले. म्हणाला, मान वर खाली करत होता तेव्हा याने गिळल्याही असतील गिन्या. एवढे बोलून बंदीपालाने कोपऱ्यात ठेवलेले सरसूचे पोते उपसले तसे त्यातून अफूची डबी बाहेर पडली. जोसेफने दिलेली बातमी खरी ठरली होती, पण रफिउद्दीनच्या अंगावर मात्र काही सापडले नव्हते. पण हे अट्टल गुन्हेगार कुठल्या थराला जाऊ शकतात हे माहिती असल्याने बंदीपालाने डॉक्टरला बोलवून रफिउद्दीनला ओकारीचे औषध द्यायला सांगितले. रफिउद्दीन ऐकत नव्हता तरी कोठडीत नेऊन त्याला ते औषध जबरदस्ती पाजण्यात आले. त्याच्यावर पहारा बसवला. संध्याकाळपर्यंत त्याला दोन चार उलट्या झाल्या, पण त्यातून काहीच पडले नाही. मग डॉक्टरांच्या सांगण्यावरून रफिउद्दीनला रेच देण्यात आला. त्याच्या कोठडीत नेहमी बंदिवानांच्या एकल कोंडीत ठेवतात त्यापेक्षाही मोठी कुंडी ठेवण्यात आली. कोठडीला कुलूप लावून त्याच्यावर पहारा बसवण्यात आला. बंदीपाल डॉक्टर निघून गेले. ती रात्र रफिउद्दीनने अत्यंत असह्य आणि अस्वस्थ अवस्थेत काढली. दिवसभर त्याला झालेला त्रास आणि रेचामुळे आत्ता होणारी पोटदुखी यामुळे तो खूप त्रासला होता. त्याच्या डोक्यात आपल्याला एवढा त्रास देणाऱ्या जमादारचा आणि बंदीपालाचा आता सूड कसा घ्यायचा हे विचार फिरू लागले. खूप विचार करून त्याने सुडाचा बेत आखला आणि आपल्या या बेतामुळे उद्या जमादार आणि बंदीपालाची कशी फजिती होणार याचे चित्र डोळ्यासमोर येऊन तो जोर जोरात हसू लागला. दंडितांना जेव्हा रेस दिला जातो तेव्हा सकाळी त्याची खोली अधिकारी स्वतः उघडतात आणि भंग्याकडून त्याच्या रेचाच्या कुंडीची झडती घेण्यात येते आणि तो पदार्थ पोटाबाहेर पडला की नाही ते बघितले जाते. त्याप्रमाणे भंग्याला घेऊन जमादार आणि दोन वॉर्डर सकाळीच रफिउद्दीनच्या खोलीसमोर आले आणि कुलूप उघडून जमादार आत पाऊल टाकतो न टाकतो तोच रफिउद्दीनने त्याचे पिण्याचे म्हणून आत असलेले टमरेल जमादाराच्या तोंडावर फेकले. त्या टमरेलमध्ये रफिउद्दीनने रेच केला होता. ती सगळी घाण त्या जमादाराच्या तोंडावर, कपड्यांवर पडली. जमादाराचा जीव गुदमरला. रफिउद्दीन एका कोपऱ्यात जाऊन बसला आणि सोनं हवं होतं ना, घे ते सोनं, खा, पी ते, असे बोलून शिवीगाळ करू लागला. संतापलेल्या जमादाराने वॉर्डरला रफिउद्दीनला पकडायला सांगितले. वॉर्डर रफिउद्दीनला पकडायला धावले, पण पुढे जाताच ते जागेवरच थबकले. रफिउद्दीनच्या अंगाला हात लावायला कोणीही पुढे जाईना. कोणीही आपल्याला हात लावू नये म्हणून रफिउद्दीनने स्वतःचे अंग सुद्धा स्वतःच्या मैलाने भरवून टाकले होते. इतक्यात बंदीपाल सुद्धा तिथे येऊन पोहोचला आणि तो सगळा प्रकार बघून रागाने त्याने शिशाची भरीव मूठ असलेली काठी रफिउद्दीनच्या डोक्यात घातली. मग रफिउद्दीनने सुद्धा टमरेलातली घाण बंदीपालावर टाकली. ते बघून जमादार, शिपाई सगळे त्याला दंडुक्याने जोरजोरात मारू लागले. रफिउद्दीन मारू नका म्हणून गयावया करू लागला. भंग्याने बंदीपालाच्या समोर कुंडीतला रेच ओतून त्यात काही मिळते का ते तपासून पाहिले.
पण त्यात काहीच सापडले नाही, कारण रफिउद्दीनने काही गिळलेच नव्हते. सगळ्यांची झालेली फजिती पाहून रफिउद्दीन हसू लागला. डॉक्टर म्हणाले की त्याने काही गिळले आहे असे दिसत नाही. यावर बंदीपाल म्हणाला, डॉक्टर, तुम्हाला फक्त माणसांची परीक्षा करता येते, रफिउद्दीन सारख्या राक्षसाची नाही. बंदीपालाने पुन्हा एकदा ओकारीचे औषध रफिउद्दीनला द्या असे डॉक्टरांना सांगितले. रफिउद्दीनला बेड्या ठोकायला आणि भंग्याकडून धुवून घ्यायला सांगितले. भंग्याकडून धुवून घेण्याचा शब्द ऐकताच रफिउद्दीन पिसाळला आणि बंदीपालाला शिव्या देऊ लागला. त्यामुळे सगळे पुन्हा त्याला मारायला लागले. बंदीपालाने स्वतःचा हात त्याच्या गळ्याच्या फासळ्यांपाशी इतक्या जोरात दाबून चिमटला की रफिउद्दीनने एकदम किंकाळीच फोडली. डॉक्टरांनी घाबरून बंदीपालाला बाजूला केले तसे बंदीपाल हसून म्हणाला, डॉक्टर, याच्या गळ्याला खोबडी आहे आणि ती भरलेली आहे. मी मुद्दामच याचा गळा दाबून बघितला आत्ता. मी ती खोबडी दाबताच आतली वस्तू रफिउद्दीनला टोचली आणि म्हणून तो ओरडून पुन्हा पुन्हा ती वस्तू तोंडातल्या स्नायूंनी दाबून धरत गिळत होता. त्यांनी खोबडी उघडण्यासाठी पुन्हा एकदा रफिउद्दीनला ओकारीचे औषध द्यायला सांगितले. पण डॉक्टरांनी खोबडी म्हणजे काय असे आश्चर्याने बंदीपालाला विचारले. बंदीपाल सांगू लागला की प्राणी रवंथ करण्यासाठी गळ्याच्या ज्या पोकळीत चावलेले पदार्थ साठवून ठेवतात ती पोकळी माणसालाही आपल्या त्याच जागी करून घेता येते. अट्टल गुन्हेगार या सगळ्या गोष्टीत पटाईत असतात. तोंडात एक मांस जाळण्याचे रसायन लावून शिशाची गोळी ठेवतात. ती गळ्याच्या कानाच्या बाजूला रुतेल अशी बरेच दिवस ठेवली की तिच्या वजनाने ती मांसात उतरत त्या पोकळीला भोक पाडत आत जाते आणि या पोकळीत हे असे गुन्हेगार वस्तू साठवून ठेवू शकतात आणि पटाईत गुन्हेगार उलटीने त्या वर येऊ न देता अडवू सुद्धा शकतात. पण स्नायू जर थकले असतील तर मात्र दाबाने त्या वस्तू वर येऊ शकतात. रफिउद्दीन आता थकलेला आहे, त्याच्यात आता शक्ती राहिली नाहीये. त्याला आता औषधाने उलट्या झाल्याच तर कोरड्या उलट्याच होणार. शेवटी बंदीपालाच्या म्हणण्यानुसार डॉक्टरांनी रफिउद्दीनला ओकारीचे औषध दिले. थोड्या वेळाने रफिउद्दीनला मोठमोठ्या कोरड्या ओकाऱ्या येऊन त्याचे आतडे नातडे पिळवटून निघाले. त्याचे अवसान गळले. इतक्यात आचक्यावर आचके येणाऱ्या उलटीला पाहून बंदीपालाने रफिउद्दीनच्या गळ्याच्या फासळ्यातील कानाखालच्या दोन्ही पोकळ्या जोरात दाबून धरल्या आणि बोटेवर सरकवत सरकवत नेली आणि एका आचक्याबरोबर एक अफूची लहान डबी आणि चार पाच सोन्याच्या गिन्या रफिउद्दीनच्या तोंडातून बाहेर पडल्या. ते बघून सगळ्यांना आनंद झाला. आतापर्यंत या खोबडीत भरलेल्या गिन्यांच्या जीवावर रफिउद्दीनचे बंदीगृहातले आयुष्य सुद्धा ऐशो आरामात चालले होते आणि यापुढची पाच वर्षे तो आरामात बसून काढणार होता. पण आता त्याच्याकडे काही उरले तर नव्हतेच, पण त्याच्या या दुर्वर्तनासाठी त्याला तीस फटक्यांची कठोर शिक्षा सुद्धा झाली. ती फटक्यांची शिक्षा ऐकून रफिउद्दीन सारखा अट्टल गुन्हेगार सुद्धा थरथर कापला.
फटके मारण्याच्या आदल्या रात्री भीतीने त्याला झोप सुद्धा लागली नाही. स्वतःचे मूत्र प्यायल्याने फटक्यांची कळ जाणवत नाही हे त्याने शिकलेल्या कुठल्या तरी अघोरी वैद्यशास्त्राप्रमाणे त्याने पहाटे उठून पिण्याच्या टमरेलात स्वतःचे मूत्र मिसळून ते पाणी तो प्यायला आणि अल्लाचा अखंड जप करत तो उजेड होईपर्यंत फेऱ्या मारू लागला. सकाळी शिपायाने येऊन रफिउद्दीनला बंदीगृहातल्या मधल्या चौकात नेले आणि तिथे आणलेल्या तिकडीला पाठमोरे बांधले. त्याचे हातपाय लोखंडी कड्यात अडकवले, मान एका पट्ट्यात गुंतवली. अंगावर फक्त एक लंगोटी ठेवून त्याला उघडे करण्यात आले. शिक्षा संपताच मलमपट्टी करायला डॉक्टर आणि कंपाऊंडर सुद्धा तिथे आले. आपली ही अशी अवस्था रफिउद्दीन सुन्नपणे पाहत होता आणि इतक्यात घंटा वाजली. बंदीपाल तिथे आला आणि त्याच्या पाठोपाठ केस पिंजारलेला, दंडाचे बळकट स्नायू फुगलेला फटकेवाला हातात लांब तीन बोटे जाडीचा सरळ वेत घेऊन पोहोचला. मारो असे बंदीपाल गरजताच त्या फटकेवाल्याने वेत सरसावून डोक्याभोवती फिरवून फाट दिशी रफिउद्दीनच्या अंगावर मारला. रफिउद्दीन किंचाळू लागला. एक, दोन, तीन. त्याला फटक्यांवर फटके बसत होते आणि त्याच्या अंगातून रक्ताचे फवारे उडत होते. शेवटी शेवटी तर रफिउद्दीन अर्धा बेशुद्धच झाला होता. वेताचा फटका मिळाल्यावर फक्त साप वळवळल्यासारखा तेवढा पुरता वळवळत होता. शेवटी एकदाचे तीस फटके मारून झाले आणि थकून घामाघूम झालेला फटके मारणाराच धापा टाकत मटकन खाली बसला. डॉक्टरांनी जवळ जाऊन रफिउद्दीन जिवंत आहे का नाही हे बघण्यासाठी त्याची नाडी तपासली. त्याच्या घावांवर मलमपट्टी करून त्याला बंदीगृहाच्या रुग्णालयातल्या एकलकोंडीत बंद करून ठेवले. त्या रात्री त्या कळा आणि अंगाची होणारी आग असह्य होऊन रफिउद्दीनला इतका ताप चढला की तो त्याच्या डोक्यात गेला आणि त्या गुंगीत तो त्याच्या मनात येईल ते बडबडू लागला. अंदमानात तीस चाळीस साध्या घरांचे मिळून एक खेडे वसलेले होते. जन्मठेपेचे जे बंदिवान आपल्या सक्त बंदीचा दहा बारा वर्षांचा काळ चांगले वर्तन ठेवून संपवतात त्यांना याच बेटात संसार थाटण्याची परवानगी मिळते. या बंदिवानांना दाखलेवाले म्हणजेच पास होल्डर म्हटले जाते. तर असे दाखलेवाले संसार थाटून त्या खेड्यात राहतात. त्यांच्यातच एक साठी उलटून गेलेले आप्पा त्यांची सून अनसुयाबाई, नातू मोहन आणि नात उषा यांच्याबरोबर राहत होते. ते अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यात सेनापती तात्या टोपे यांच्या नेतृत्वाखाली इंग्रजांविरुद्ध लढलेले होते आणि त्याच वेळेला पकडले जाऊन त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती.
अंदमानात वसाहत करण्यासाठी काळ्या पाण्यावर धाडण्यात आलेल्या पहिल्या बंडवाल्यांच्या जमावातले अप्पा एक सैनिक होते. ज्या अंदमानात त्यापूर्वी दोनदा वसाहत करण्याचा निष्फळ प्रयत्न इंग्रजांनी केला होता आणि त्या भयंकर जंगलाला, दलदलीला, त्या रोगट जंतूंना आणि वातावरणाला बळी पडून आणि जास्त करून हिवतापाने त्यांचा नाश झाला होता. माणसांना राहण्यासाठी अयोग्य म्हणून ज्या बेटाला टाकून दिले होते त्याच बेटावर त्या कुजलेल्या दलदलींना, त्या भीषण रोगाणूंना, त्या मारक वातावरणाला, त्या असाध्य हिवतापाला हे बंडवाले पुरून उरले होते. मनुष्य वस्तीला मारक असलेल्या या बेटात आणून सोडलेल्या त्या बंडवाल्यांनी त्यांच्या कष्टांचे, यातनांचे, रक्ताचे खतपाणी घालून त्याच बेटांना आज मनुष्य वस्तीला योग्य करून सोडले होते आणि अंदमानात वसाहत करणारे ते पहिले संस्थापक ठरले होते. सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यात लढताना अप्पांच्या गुडघ्याला एक गोळी लागून खोलवर जखम झाली होती. गेले दोन तीन दिवस त्यांच्या त्याच गुडघ्यातून असह्य कळा येत होत्या. ते त्यांच्या घराच्या अंगणात खाटेवर पाय पसरून उषा आणि मोहन बरोबर बसलेले असतानाच समोरची टेकडी उतरून येताना त्यांना कंटक बाबू दिसले. कंटक उषा आणि मोहनला शिकवण्याचे काम करत होता. कंटक बाबू आणि अप्पांच्या छान गप्पा रंगायच्या. या गप्पांमधूनच कंटकला अप्पा सत्तावन्नच्या लढ्यात सेनापती तात्या टोप्यांच्या नेतृत्वाखाली लढलेले सैनिक आहेत हे कळले होते. त्यामुळे अप्पांबद्दलचा त्याच्या मनातला आदर अजूनच वाढला होता. असेच आज सुद्धा कंटक आणि आप्पा गप्पा मारत बसले होते आणि इतक्यात आप्पांची सून अनसुयाबाई कामावरून घरी आली. ती काळ्या पाण्यावरच्याच एका स्त्री कारागरावर स्त्री जमादार म्हणून कामाला होती. कंटकला आता काळ्या पाण्यावर येऊन पाच वर्ष झाली होती. पण या पाच वर्षात मालतीचे काय झाले? ती अजूनही भारतातल्याच कारागृहात आहे की तिला काळ्या पाण्यावर आणले गेले आहे? कंटकला काहीच माहिती नव्हते. त्याने याबाबत भरपूर चौकशी केली होती, माहिती काढण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याला मालतीबद्दल काहीच कळले नव्हते. आप्पांकडे कंटक येऊ लागल्यावर त्याने अनसुयाबाईंना सुद्धा ती स्त्री बंदीगृहावर काम करत असल्याने मालतीबद्दल काही माहिती मिळते का ते बघण्याची विनंती केली होती. त्याने अनसुयाबाईंना पण सांगताना कंटकी त्याची बहीण असल्याचेच सांगितले होते. कंटकने सांगितल्यापासून अनसुया कंटकीचा शोध घेत होती, पण कंटकने सांगितल्याप्रमाणे कंटकी नावाची कोणतीही स्त्री त्यावेळेला स्त्री बंदीगृहात नव्हती आणि यापूर्वीही तशी कोणी स्त्री तिथे आल्याचे तिला कळले नव्हते. पण या महिन्यात जे चलान आले त्यात कंटकने वर्णन केल्याप्रमाणे कंटकी नावाची विशीच्या आतली सुंदर तरुणी जन्मठेपेच्या शिक्षेसाठी काळ्या पाण्यावर आली होती. तिची माहिती कंटकने दिलेल्या माहितीशी जुळत आहे हे लक्षात आल्यावर संधी साधून अनसुया कंटकीला प्रत्यक्ष भेटली आणि तिला शक्य होईल तितकी माहिती तिने कंटकीला विचारून घेतली होती.
कंटकी काळ्या पाण्यावर आली असल्याचे अनसुयाने सात आठ दिवसांपूर्वीच कंटकला कळवले होते आणि म्हणूनच आज मालतीबद्दल आपल्याला काहीतरी माहिती मिळेल या आशेने कंटक आप्पांच्या घरी मोठ्या साहसाने त्या भागातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा डोळा चुकवून आणि खालच्या चौकीदाराची मूठ दाबून स्वतः आला होता.